सुवर्ण दिवस आदरणीय महाराष्ट्राचे कैवारी देशाचे नेते आदरणीय शरद पवार शासनानं चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला शासन निर्णय काढला आणि गेल्या दहा अकरा महिन्यापासून शासनानं कोणतीही तरतूद त्यांनी केलेली नाही गेली दो गेली दोन दोन शासनानं तरतूद न केल्यामुळं या पावसाळी अधिवेशनात सुद्धा कोणत्याही प्रकारची तरतूद या पूर्ण माहितीमध्ये केलेली नाही त्यामुळे महाराष्ट्रातल्या शिक्षकांचा आक्रोश आज या मुंबईमध्ये पाहायला मिळतोय दोन दिवस शाळा बंद ठेवून हे शिक्षक सगळे या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि या सर्वांची आशा आता तुमच्यावरती आहे काल रोहित दादा या ठिकाणी मैदानात थान बनवले आहेत रात्री सुद्धा याच ठिकाणी ती झोपले आम्ही त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो त्यानंतर काल सुप्रियाताई आल्या होत्या आणि सुप्रियाताई आणि दादा आल्यापासून साहेब सगळी चक्र चक्र जे आहेत ती फिरली गेली आमच्या शिक्षकाला गेल्या महिन्यापासून कुणीही विचारलं नाही परंतु दादा आणि ताई आल्यापासून या आपल्या प्रश्नाला वाचा फुटेल असं वाटतय काल रात्री सुद्धा या ठिकाणी मंत्री महाजन साहेब आले होते आणि त्यांनी तोडगा काढून सांगितलं हे केवळ आणि केवळ रोहितदादा आणि सुखियाबाईंच्यामुळे झालं आणि आज बोलवतील परंतु साहेब आमची आशा फक्त तुमच्यावरती आहे आम्हाला तुम्ही न्याय द्या पंचवीस वर्षापासून हे शिक्षक उपाशी फुटे पंधरा ते वीस वर्ष विना यांनी काम केलंय कुठचं आता अनुदान सुरू झालंय परंतु जर टप्प्या टप्प्यानं परंतु जर शासनाने निर्णय घेतला असेल तर त्याची तरतूद करणं सुद्धा ही शासनाचीच जबाबदारी आहे यामध्ये आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल प्रथमतः मी खासदार कुटेसाहेबांना विनंती करतो की तुम्ही सॉरी लंके सॉरी लंके साहेबांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त कर करावं गेले कित्येक दिवसापासून ज्या शिक्षकांनी अनेक पिढ्या घडवल्या ज्या शिक्षकाने अनेक राजकारणी घडवले अनेक घटनेमध्ये तरतूद करणारे घडवले त्याच जर शिक्षकांवर जर ही आंदोलन करण्याची जरी वेळ येत असेल तर ही गोष्ट महाराष्ट्रासाठी नवी ही देशासाठी एक लाजिरवाणी गोष्ट आहे कारण आम्ही स आमच्यासारखे जे तुमच्यासमोर येऊन बोलतात आज ज्यांच्या हातामध्ये या सर्व गोष्टी आहेत ते सुद्धा कोणामुळे घडले तर तो म्हणजे सर्वात महत्वाचा शिक्षक आपल्या संस्कृतीमध्ये आपण म्हणतो की आई वडील सर्वात श्रेष्ठ पण त्याचबरोबरीने आई वडिलांबरो बरोबरीनेच आमचा शिक्षक सुद्धा तेवढाच महत्वाचा घटक असतो आणि त्या जर शिक्षकाला या पावसाच्या वातावरणामध्ये जर हजारोच्या संख्येने जर या ठिकाणी बसायची वेळ येत असेल तर माझी राज्य सरकारला विनंती आहे आता तरी तुम्ही जागे व्हा अरे ज्या शिक्षकांनी माझ्या सर्वसामान्यांना घडवलं तुम्ही ज्या खुर्चीवर बसले तुम्हाला ज्यांनी ज्ञानदान केलं त्या ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांवर जर ही वेळ असेल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा सुद्धा काही अधिकार नाही आणि या शिक्षकांच्या न्यायासाठी हक्कासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने शिक्षकांचा आर्थिक स्तर वाढवला ज्या शिक्षकांना मान सन्मान देण्याचं काम केलं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे योग्य आहे त्यामुळं तुम्ही काळजी करू नका पवार साहेबांना ही टी व्हीद्वारे ज्यावेळेस बातमी पवार साहेबांनी सांगितलं नाही हा शिक्षक आपला सर्वांचा महत्त्वाचा घटक आहे आणि त्या शिक्षकांच्या पाठीशी त्या शिक्षकांच्या खांद्याला खांद्या लावून आपण उभं राहणं गरजेचं आहे काल परवा काल रोहित दादा या ठिकाणी आले आदरणीय ताईसुद्धा या ठिकाणी आलेल्या आहे त्यामुळे निश्चित पवार जी जो या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभे आहेत तर तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही ही या ठिकाणी खात्री जातो आणि सर्व शिक्षकांच्या आम्ही पाठीशी नाही आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहे हेच या ठिकाणी आश्वासित करतो थमथोर रामकृष्ण आरे <प्रागा> साहेब महाराष्ट्राची एक शोकांतिका आहे महाराष्ट्रामध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला एक शासनादेश काढला जातो त्यानंतर तीन अधिवेशन होतात आणि निधीची तरतूद होत नाही आणि ती निधीची तरतूद फक्त आणि फक्त तुमच्याच शब्दामुळे होणार आहे याची आम्हाला खात्री आहे साहेब आम आमच्या या सर्व बांधवांना आपण संबोधित करावं एवढीच विनंती करतो शेकरी। शेकरी। शेकरी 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 गेले काही दिवसापासून न्याय मागणीच्यासाठी दुसरं तुम्हाला संघर्ष करायची आज मिळ आलेली शासकीय कर्मचारी निवशासकीय कर्मचारी हे महाराष्ट्राच्या फसा झाल्याचे अत्यंत महत्वाचे घटक आहेत त्यांना सन्मान देण्याची भूमिका ही राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे आणि ती घेतल्याच्या नंतर समाजाची सेवेची जवळ झाली आहे शिक्षकांच्या बांधवातून ज्ञान देण्याची असेल शासकीय ये काम करणारा चतुर्थ किंवा शेती सेनेचा कर्मचारी असेल से प्रशासकीय सेवेचं काम असेल जे काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला विद्यार्थ्यांना विद्यार्थिनीला सन्मानजनक वाढणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हाकांची आहे आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळी राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये असे शैक्षणिक क्षेत्र असो प्रशासकीय क्षेत्र असो तिथे जर असतो तेव्हा सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी झाली हवी आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला तुम्हाला लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या साली असंच प्रमोशा राहिली शिक्षकांनी शिक्षकच राहिली महाराष्ट्रात एक आंदोलन केलं असे आंदोलन चाललं त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की, की केंद्र सरकार जे देतं ते महाराष्ट्राने द्यावं आणि ती मागणी काही मान्य झालेली नाही सुदैवानं राज्य चलची जबाबदारी माझ्याकडे जावी आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल आणि ते हा अक्षर फाय गेले आहे आता हा धोरणाचा भाग या राज्याने स्वीकारला आणि राबवाला आज त्याच राज्याने मला समजत नाही की सफा अनुदान ही काय मानगे नाही तुम्ही वेतन द्यायचं कष्टाची किंमत द्यायची पण सफे समजा नि का आणि ती सफाने द्यायची ती मान्य केल्याच्या नंतर त्यासंबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश याच्या अर्थ तो कागद कशाच्या फिरती टाकल्यासारखी म्हणून राज्याची जबाबदारी जे द्यायचं आणि देणं गरजेचं योग्य हे फटक्याच्या नंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी खता येणार नाही आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून यासाठी संघर्ष करत आहे राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक यांनी फिरे घडवणारा घटक आज पावसामध्ये म्हणजे शिक्षणामध्ये इसोबतो आणि ती वेळ त्याच्यात येते हे महाराष्ट्राला सोडवणारं नाही आम्हाला आज राज्य त्यांच्या हातामध्ये आहे आणि काल मला रोहितांच्याकडनं समजलं की सर राज्याचे माणसी येत आहेत मला असं वाटतं की माणसी येत आहेत ठीक आहे त्याच्याकरती प्रश्न सोडवतील पण प्रश्न अद्याप सुचलेला नाही याचा अर्थ आहे की आता राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की वाटीत कुणाच्या व्यवस्थेत कोणाशी काही सकार असेल तर त्याच्या खोलाशी जाऊ इच्छित नाही पण ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची वाहन असल्याची फुली ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी ज्यांनी अंतकरणापासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन येऊ नका लवकरात लवकर म्हणजे चोवीस ऑक्टोबरचा जी काही थोडी अर्ज काढली ती फोकल अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार वाराशे कोटी लागते मला अकरा नक्की माहिती आहे आता असे त्याची तरतूद करा त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो या त्याचा इतिहास घडवा हा अर्ज आम्ही देऊ राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हा सगळ्यांचा आग्रह हा योग्य आग्रह असल्यामुळं त्यांना या उद्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि संबंधाशी आग्रह निर्णय मी आणि आमच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी घेतली जाईल ज्यावेळेला तुमच्याकडे याचा निर्णय झाला मला सूचनांके माझ्याकडे आल्याचे आता काय करलं ते सांगितलं किंवा माझा फाळण्यास तालुका माझा मतदारसंघ फाळण्याचं वैशिष्ट्य आहे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षक उन्हानाचा पावसाचा विचार न करता संघर्षाला मस्त असते तर त्या ठिकाणी आपण गेलोच पाहिजे मी जाणार आहे आणि सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हाला लोकांच्या खांद्याला खांदा लावून मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ही भूमिका त्यांनी केली त्यांच्यात मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून <laughs> आज उदय काही आज बैठक आहे बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर जी आर करायला अर्थ खर्चा जावं लागतं सामान्य भर जावं लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही या एक दिवसाच्या आर्थ हे करावं

या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका कसा निर्णय घ्यायचा असतो कशी चर्च आणायची असते आणि तुम्हाला कशी द्यायची असते ते मला तुम्ही काळजी घेऊ नाही फार तास पडेल यासाठी आमचा आद्रह राहील एवढं समजू आणि आपण जागे धन्यवाद पवार साहेब सगळ्या शिक्षकांनी कोणतेही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट काही होऊ दे परंतु हितना घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल लगेच ओके धन्यवाद आम्ही निर्णय साहेब किती तिथं कितीही संकट येऊ देत परंतु जो पण निर्णय होत नाही तिथला एकही आमच्या बांधव शिक्षक बंधू भगिनी जागचा हलणार नाही कितीही संकट येऊ देत आपण आलात आणि इथं रात्री साहेब रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाहीत दोन वाजता झोपले आणि परत चारला आवरून परत इथे येऊन बसले म्हणजे काम कसं करायचं असतं ते दादानी शिकवलं आहे आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोलीपासून ते कोकणापर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक भगिनींच्या वतीनं आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद six